नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी येते वादळी वाऱ्याने थैमान घातल्याची, पाहूया सविस्तर. एक ते दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान नांदेड जिल्ह्यातील विविध भागामध्ये ढगफुटीसदृश पाऊस होऊन अनेक पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्याच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकरी पहिलाच हवालदिल असताना नांदेड हदगाव तालुक्यातील तामसा परिसरात एकवीस सप्टेंबर रोजी रात्री पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावल्याने या वादळी वाऱ्यासह पावसाचा पुन्हा एकदा फळबाग पिकांना जब्बर फटका बसलाय. एवढेच नाही तर वाऱ्याची तीव्रता पाहता अनेकाच्या घरावरील टीनपत्रे उडाली, तर विविध जातीचे मोठमोठे झाडेही हवेच्या तीव्रतेने झाडेही कोसळली. यामुळे या भागातील पुन्हा एकदा शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसल्याने अनेकाचे संसार उघड्यावर आले आहेत. शेतीचेही मोठ्या प्रमाणात आणि पिकाचेही फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा या हतबल झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या फळबाग पिकाचे पंचनामे करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. Bureau report, G K news, Hadgaon, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.